पुरता विषय होतोय.
हे पठारांना सुद्धा विचारा, आमचे माल काय उडत उडत नाही जात.
तेवढ्या पुरता विषय नाही तो.
हा, मग तेवढ्या पुरतं तुम्ही काय करता, मोठा आवाज करून दाबून नेता प्रकरण. इथून मागे चिखल होत होता का? पाणी साठत होतं, मोटरसायकली येत होत्या. आम्ही कधी त्या रस्त्याने आजपर्यंत आलो नाही.
कोणत्या रस्त्याने?
तिकडून.
तिकडून चांगला रोड आहे, तिकडून जायचं.
नाही, हा?
कोण नाही म्हणतं जायला? कोण नाही म्हणतं?
नाही, तेच सांगतो, इकडे काय झालं म्हणून आलो
इकडं पण होईल ना. आता मी काय
सगळ्यांनीच तिकडून गेलो, आम्हाला एवढं लांबून यायला
बरोबर आहे ना, मुरुम आम्ही ऊसाच्या वेळेस सगळ्यांनी मुरुम टाकलाय.
हे तुम्ही काय सांगायला लागले मग तिकडून जायचं?
नाही, आता करायचं काय, हे माझ्या पुरतं करायचं असेल ना, मी देतो करून. हे जे तुम्ही म्हणता लाईन मी एवढं बघा, माझी लाईन वर चढली ना तिथून, तर तेवढं करून दिलं.
चिखलचं पहिलं करा, बाकी असेल ते बघा. एवढं पहिलं करून दिलं, ते पुढचं बघा काय होईल ते.
तेवढंच करून द्या.
सेम होऊ द्या फक्त आणि ते
सेम मग होऊ द्या मग आता जर
नाही, काय होणार आहे, खोऱ्याने माती उकारल्यानंतर माती राहिलेली परत तिचा चिखल होणार आहे.
किती प्रयत्न करा तसं होणार नाही पहिलं.
ते आहे तसं होणार नाही.
अहो मग हे म्हणा ना तुम्ही काही तर चिखल होतोयच आहे.
नाही नाही
तुम्ही असं म्हणू नका सरपंच तुमच्यामुळे झाला.
आपण आहे ना,
होत नाही असं नाही. या बाजूला चिखल नाही का दादा? या बाजूला आहे का नाही? समजून घ्या ना.
याच्यातून गाडी निघून जाते.
माती आपली झाली.
अहो मी काय म्हणतो, या बघा, या बाजूला जास्तीची माती आहे, ती काढल्यानंतर हाय तसं होणार.
हे काय होतं, JCB ज्यावेळेस तुम्ही सपाट करतो त्यावेळेस इकडे पण माती गेली
ते तुम्ही पहिल्यांदा करायला होतं, करताय ना, ते पहिल्यांदा झालं.
नाही नाही, इकडे नाही गेली माती.
पाऊस पडायच्या
काय सांगू?
ही मातीच आहे.
आता केतन होता, केतनला माहिती ना.
नाही गेली या बाजूला
ही माती बघा ना.
त्याला माहित नाही का कुडवर पाईप होता.
त्यांनी स्वतः खोऱ्याने त्याच्या घरापुढची माती ओढली.
लाईन कुठं मग कुडवर माती गेली ती माहिती नाही.
माती
केतननी ओढलेली माती आहे, तरी गाळ झालाय बघा.
मोटरसायकलीच गेल्या त्या दिवशी.
केतननी माती ओढली होती तरी पण एवढा गाळ झालाय बघा ना.
ही माती इकडून
यांनी माती ओढलेली आहे त्या घरापुढची
अहो नाही नाही, पण सकाळी त्या दिवशी मोटरसायकल एम पाठी मागून रस्त्याने नेली.
नाही नाही, केतननी
बरं झालं का आता तुमचं?
चला
सरपंच.
घरापुढची माती ओढलेली आहे.
आबा तुमच्या काय अडचण आहे असेल एकदा निवांत.
हो सरपंच, तुम्हाला आता ग्रामस्थांनी फोन केला तर तुम्ही तिथे दसकरीमध्ये होते आणि लगेच तुम्ही इथं हजर झाले.
झालं आमचं बोलणं. ग्रामस्थांशी आमचं बोलणं झालं आणि त्या पद्धतीने आता आमची ग्रामसभा आहे ना समोर, त्याच्यानंतर आम्ही विचार करून त्याच्यावर निर्णय घेऊ.
तरी
नाही नाही, तुम्हाला मगाशी फोन केला तेव्हा तुम्ही मला वेळ लागेल, मी दस्करीमध्ये आहे.
होतो दशकरी
आणि तुम्ही लगेच एकच मिनिटात तुम्ही इथं पोहोचले.
येत होतो, येत होतो.
दस्करीमधून एका मिनिटात तुम्ही इथं आले.
दाखवतो दशकरी अजून संपली. चल, आमच्या घरची होती ना. का नाही थांबलं नाही पाहिजे दशकरीला?
नाही थांबलं पाहिजे ना.
मला वाटलं नाही थांबलं पाहिजे.
नाही, तुम्ही एक मिनिट आलो ना.
एक मिनिट मी म्हणलो ना रस्त्याने येतो मी.
ठीक आहे, ठीक आहे.
रस्त्याने येत होतो ना.
फंस गया है इसमें.
2 इंची माटी टूट गया।
तो यायला तयार आहे, तो म्हणला तुमची माणसं
ये काम करने का वीडियो आहे. बाह में चोट लागल बा बहुत ज्यादा.